नमस्कार मंडळी, मी Meenakshi Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी मस्त अशी ही थाळी बघणार आहोत. तर वेळ न गमावता आता आपण ही रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी मटकीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कांदा आणि लसण घेतलेला आहे. तर अशी जाळी घ्यायची, त्या जाळीवर असं आपल्याला सर्व जे साहित्य आहे का ते भाजून घ्यायचं आहे. तर एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, एक लसणाची गड्डी घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. तर याला आलटून पालटून आपल्याला छान असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. याच्यासोबतच आपल्याला दोन हिरव्या मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत आणि याचं एक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटते वेळेस थोडंसं पाणी घातलं तरी पण चालतं, कारण ओल खोबऱ्याचे आपण तुकडे करून घालणार आहोत तर ते वाटल्या जात नाहीत, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं तरी पण चालतं. तर आता लगेच फोडणी देऊयात. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, मोहरी जिरं घातलेले आहे आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. याला छान असं परतवून घेऊयात, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. तर ह्या वाटणाची भाजी तुम्ही नक्की करून बघा, मस्त अशी होते या वाटणाची भाजी. तर आता इथे आपण कढीपत्त्याची पानं घालूयात. तर माझी थोडी मोठ्या आकाराची होती म्हणून मी थोडीशी तोडून घातलेली आहे. तर याला छान असं परतवून घेऊयात. तर सर्व जिन्नस परतल्यानंतर आपण जो वाटण तयार करून घेतलं होतं का ते टाकून घेऊयात. वाटण पण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, कारण आपण वाटण पूर्ण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ भाजायला लागत नाही. तर इथे एक चमचाभर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ घातल्यामुळं काय होईल, भाजीला चांगला एकसंतपणा येतो. तर बेसन पीठ नक्की घाला. तर बेसन पीठ घालून याला छान असं परतवून घेऊयात. बेसन पीठ माझं भाजलेलं होतं त्यामुळे मला जास्त वेळ लागलेला नाही. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर का गोडा मसाला घातलेला आहे, दोन चमचे मी लाल तिखट आणि अर्धा चम चमचा मी हळद पावडर घातलेला आहे. तर सर्व जिन्नस जे मसाले आहेत का ते व्यवस्थित असे परतवून घ्यायचे घ्यायचे आहेत. मसाला जळू नये म्हणून पाणी घालून घ्यायचं आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता तेल सुटल्यानंतर जी मटकी आपण मोड आलेली आहे का ती टाकून घेऊयात. तर एक वाटीभर मटकी आहे, तर याला छान असं परतवून घेऊयात. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि तुम्हाला जेवढं हवं आहे का तेवढं पाणी घालून घेऊयात आणि याला छान असं एक पाच सात मिनटं शिजवून घेऊयात. मस्त अशी आपली ही मटकीची भाजी तयार होती. कोथिंबीर टाकायची. तर आता आपण लगेच दुसऱ्या भाजीला सुद्धा सुरुवात करूयात, कारण एका पाठोपाठ एक स्वयंपाक केला तर आपला स्वयंपाक पण लवकर होतो आणि वेळ पण जास्त लागत नाही. तर इथे मी पुन्हा दुसऱ्या भाजीची तयारी करत आहे. तर इथे थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत, तेजपत्ता आणि शहाजिरं घातलेले आहेत एक चमचाभर आणि चार पाच काळी मिरी, दोन लवंगा घातलेल्या आहेत. तर मसाले छान परतल्यानंतर इथे मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसणची प्युरी करून घेतलेली आहे. सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत आणि नंतर त्याची पेस्ट तयार करून घेतली, ती टाकून घ्यायची आहे. याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला जास्त वेळ व्हिडिओ जास्त लांब होणार नाही, त्या त्यासाठी मी इथे अगोदरच ही तयारी करून ठेवली होती. तर आता आपण काय करूयात, इथे मी पुन्हा बेसन घालत आहे आणि बाजूच्या तव्यावर मी इथे पनीर पण तळायला ठेवलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, मी थोडंसं याच्यामध्ये पण बेसन घातलेलं आहे. तर एक चमचाभर बेसन, भाजलेलंच बेसन आहे ते पण. आता त्याच्यामध्ये आपण काय करूयात, मी इथे लाल तिखट, हळद पावडर आणि किचन किंग मसाला घातलेला आहे एक चमचाभर. हे सर्व जे मसाले आहेत का ते व्यवस्थित असे परतवून घेऊयात. आणि इथे मी पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे, ते दुधामध्ये थोडासा घोळून घेतलेला आहे आणि तो घातलेला आहे. आता याला छान असं परतवून घेऊयात मस्त असं तेल सुटेपर्यंत आणि थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर आपला जो मसाला आहे का, ग्रेव्ही आहे का जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर छान असं याला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊयात आपली ग्रेव्ही जी आहे का. तर मस्त अशी ही पण भाजी तयार होते. तर एक अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आता आपण जे पनीर तळून घेतलेलं आहे का ते घालून घेऊयात आणि याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. आणि तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे का तेवढं तुम्ही आता घालून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर मी इथे तीन माणसाचं भाजी बनवत आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घालू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि याला छान असं पाच सात मिनटं शिजवून घेऊयात. तर बघू शकता मस्त भाजी आपली तयार आहे. कोथिंबीर घातलेली आहे. तर झाकण लावून आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर तयार आहे ही पनीरची भाजी. तर आता लगेच पुढच्या पदार्थाला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी एक ग्लासभर दूध घेतलेलं आहे. आता याला छान थोडंसं मी शिजवून घेतलेलं, आटवून घेतलेलं आहे. तर एक ग्लासभर होतं तर मी ते अर्ध करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचे बाप्पासाठी मोदक बनवायचे आहेत आणि पोहे खायच्या चमच्याने मी इथे चार चमचे मी इथे साखर घातलेली आहे. आता याला छान असं व्यवस्थित साखर याच्यामध्ये दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. आणि इथे मी शंभर ग्राम पनीर घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे कलाकंद मोदक नक्की करून बघा, मस्त असे बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि एकदम झटपटसुद्धा होतात. तर ह्याच्यामध्येच मी दोन चमचे मिल्क पावडर घातलेला आहे. आता याला छान घट्टसर होईपर्यंत शिजवून घेऊयात. एक दोन तीन मिनटं लागतात. तर मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदाम, आणि त्याला बारीक करून घेतलेले आहेत, तर ते पण याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि याला छान असं शिजवून घेऊयात. एक दोन तीन मिनटामध्ये हे छान असं मिश्रण आपलं घट्टसर होतं आणि नंतर आपल्याला त्याचे मोदक वळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असं आपलं मिश्रण जे घट्ट झालेलं आहे, त्यातलं जे पाणी आहे का ते पूर्णपणे आटलेलं आहे. तर आता आपण हे थंड करून घेऊयात आणि लगेच त्याचे मोदक तयार करून घेऊयात. तर तुम्ही ह्या पद्धतीचे बाप्पाला नैवेद्यासाठी नक्की बनवून बघा कलाकंद मोदक, खूप छान चवीला भन्नाट असे लागतात आणि एकदम झटपट होतात. तर आता लगेच आपण याचे मोदक तयार करून घेऊयात. तर मी इथं मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये असं मो सारण जे आहे का ते भरून घ्यायचं आहे पूर्ण आणि नंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत.
मस्त आपले हे मोदक तयार होतात. तुम्ही नक्की बनवून बघा ह्या पद्धतीचे मोदक बाप्पासाठी एकदा तरी. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त आपला हे कलाकंद मोदक किती छान असा तयार झालेला आहे. तर नैवेद्यासाठी हा पण मोदक तुम्ही नक्की बनवून बघा. तर आपण आज मिरची भजेसुद्धा बनवणार आहोत बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या आपल्या रेग्युलरवाल्याच मिरच्या आहेत. याला काय केलेलं आहे, आतमधून एक चीर का काढून घेतलेली आहे आणि त्यातल्या बिया ज्या आहेत का त्या सर्व काढून घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते का त्या पद्धतीने तुम्ही त्यातल्या बिया आहेत का त्या सर्व काढून घ्या, जेणेकरून मिरची तिखट लागणार नाही. आणि ह्या थोड्या तिखटवाल्याच मिरच्या होत्या, त्यामुळे मी सर्व ज्यात त्यातल्या ते बी आहे का ते काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच जो तिखटपणा आहे का कमी होईल. तर इथे मी सेंदा मीठ घेतलेला आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट आणि हळद पावडर घातलेला आहे. हे सर्व जिन्नस आहेत का व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे मिरचीमध्ये छान असे भरून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला बेसन पीठ पण दाखवलेलं नाही, तर मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडासा ओवा आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ते बेसन छान असं आपण जसं भजी तळायला बेसन तयार करून घेतो का त्या पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. त्याच्यात चिमटभर खायचा सोडा घालायचा आणि ते आता थोडा वेळ मी मुरण्यासाठी ठेवलेला आहे आणि आपण हे आता लगेच भजे पण तळून घेऊयात. तर बघू शकता मस्त असे आपले ही मिरची भजे तयार होतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की मिरची भजा तयार करून घ्या. तर मी आता भजे पण तळून झालेले आहेत. तर बघू शकता बाप्पासाठी साग्रसंगीत आपली ही थाळी तयार आहे. पुऱ्या केलेल्या आहेत, चपात्या केलेल्या आहेत, तळणीचे मोदक, खीर केलेली आहे आणि मसाले भात, साधा भात, वरण केलेला आहे आणि मटकीची भाजी आणि पनीरची भाजी. तर असा आपला साग्रसंगीत बाप्पासाठी थाळी तयार आहे. तर नक्की करून बघा बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आणि तुम्हाला ही थाळीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.